हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे एक पान एक खून. राहुल पुण्यातल्या एका जुन्या शांत लायब्ररीत रोज अभ्यासासाठी जायचा. तो एम ए क्रिमिनॉलॉजी शिकत होता आणि गुन्हेगारी मानसशास्त्रावर प्रोजेक्ट करत होता. त्या दिवशी साधीच दुपार होती. पाऊस पडून गेला होता. लायब्ररीत हलका गारवा होता. राहुल नेहमीच्या रॅक्सवरून पुस्तके शोधत होता. तेवढ्यात त्याला एक जुनी, धुळीनं झाकलेली डायरी एका कोपऱ्यात पडलेली दिसते. हे कुणाचे? राहुलने हळूच डायरी उचलली. डायरीच्या कव्हरवर मोठ्या अक्षरात लिहिलं होतं, प्रोजेक्ट ब्लॅक नाईट. लेखकाचं नाव नव्हतं. राहुलला उत्सुकता वाटली म्हणून त्याने पहिलं पान उघडलं. पहिल्या पानावर ठळक अक्षरात लिहिलं होतं, पाच जून दोन हजार तेवीस, पहिला बळी, डॉक्टर शेखर कुलकर्णी. आणि त्या खालच्या ओळीत लिहिलं होतं, लक्ष्य पूर्ण. राहुलच्या अंगावर शहारे आले. त्याला आठवलं, डॉक्टर शेखर हे प्रसिद्ध मनोवैज्ञानिक होते आणि गेल्या वर्षी त्यांचा अचानक अपघाती मृत्यू झाला होता. दुसऱ्या पानावर लिहिलं होतं, अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस, दुसरा बळी, रश्मी देशपांडे. त्याच्या खालीसुद्धा तेच, लक्ष्य पूर्ण. राहुलच्या आठवणींनी दणाणून गेलं. लक्ष्मी ही एक पत्रकार होती आणि तिच्या मुंबईतल्या तिच्या फ्लॅटमध्ये गळफास लावलेलं सापडला होता. राहुलच्या हाताला थरथर सुरू झाली. त्याने पटकन पुढची पानं उलटली. डायरीतली प्रत्येक एंट्री म्हणजे एक खून. तारेख तारखेनुसार नावं, ठिकाण आणि बळी कसे मारले जातील याचे डिटेल्ड प्लॅन लिहिलेले होते. शिवाय प्रत्येक खुनानंतर लक्ष्य पूर्ण असा खूण चिन्ह होता. ही डायरी तर पोलिसांच्या हाती गेलीच पाहिजे, राहुल स्वतःशीच बोलला. तो ताबडतोब डायरी घरी घेऊन गेला आणि इंटरनेटवर शोधायला लागला. डायरीत नमूद केलेली सगळी नावं खरी होती आणि त्या सगळ्यांचा मृत्यू खरोखरच तसाच झाला होता. त्याचं हृदय जोरजोरात धडधडायला लागलं. डायरीचं शेवटचं पान वाचताना राहुलला असं वाटलं जणू कोणीतरी त्याच्या डोक्यावर मोठा हातोडा मारला. तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, पुढचा बळी, राहुल देशमुख.
राहुलचा श्वास अडकला. हा हा हे कसं शक्य आहे? त्याने तारीख तपासली. आज पंचवीस सप्टेंबर होती. म्हणजे अजून पाच दिवस होते. त्याच्या डोक्यात हजारो विचार घुमू लागले. कोण आहे हा खुनी? त्याला माझं नाव कसं माहीत? आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी मरायचं कसं टाळू? राहुलने पुढचे दोन दिवस डायरीत दिलेल्या हिंट्स, कोड्स आणि नोट्स वाचण्यात घालवले. काही वाक्ये खास त्याच्यासाठीच असल्यासारखी वाटत होती. जेवढं तू शोधशील तेवढा अंधार वाढेल. त्याने पोलिसांना डायरी द्यावी का असा विचार केला, पण लगेच मागे हटला. कारण डायरीच्या एका पानावर स्पष्ट लिहिलं होतं, जो ही डायरी पोलिसांना देईल त्याचा अंत निश्चित आहे. राहुलचा गोंधळ वाढत होता. त्याच्या जवळच्या लोकांवर संशय यायला लागला. त्याचा बेस्ट फ्रेंड आदित्य आणि त्याची कॉलेजमधली मैत्रीण नेहा, की कुणीतरी पूर्णपणे अपरिचित? अठ्ठावीस सप्टेंबरची रात्र. राहुल परत त्या लायब्ररीत गेला, जिथे त्याला डायरी सापडली होती. त्याला वाटलं कदाचित इथेच काहीतरी क्लू मिळेल. अचानक लाईट्स बंद झाले. लायब्ररीच्या शांत वातावरणात कुणीतरी हलक्या आवाजात पुटपुटलं, "तुला वाटतंय तू वाचशील?" राहुल हादरून गेला. त्याने टॉर्च लावली, पण समोर कुणीच नव्हतं. मात्र मागच्या टेबलवर त्याला एक नवीन नोट मिळाली. राहुल, घड्याळ चालू आहे. तुला पाच दिवस नाहीत, तुला फक्त दोन दिवस आहेत. राहुलच्या अंगातून रक्त सळसळलं. एकोणतीस सप्टेंबरची रात्र. राहुलने आदित्यला सगळं सांगितलं. आदित्यने हसत विचारलं, तुला खरंच वाटतंय की डायरी योगायोगाने तुझ्या हाती लागली? राहुल थबकला. काय म्हणतोस तू? आदित्य हळूहळू जवळ आला. त्याच्या चेहऱ्यावर एक थंड स्मित होतं. राहुल, ही डायरी मीच ठेवली होती. तुला फसवणं सोपं होतं. तू माझ्या बहिणीला नाकारलंस. आता तुझी पाळी. राहुलच्या पायाखालची जमीन सरकली. त्याच्या डोळ्यांसमोर आदित्यच्या बहिणीचा चेहरा आला. नेहा. म्हणजे सगळा कट होता? तीस सप्टेंबरची रात्र.
राहुल लायब्ररीत नेमक्या वेळेत पोहोचला. तिथे आदित्य आणि नेहा दोघंही होते. नेहाने थंड आवाजात म्हटलं, "राहुल, तुझं नाव शेवटच्या पानावर आहे. कारण आज रात्रीचा बळी तूच आहेस." राहुलला मागून कुणीतरी धरलं. संपूर्ण अंधार, पावसाचा आवाज आणि मृत्यूचा वास. पण अचानक लायब्ररीत पोलीस घुसले. राहुलने आधीच गुप्तपणे एक मेल करून सगळे पुरावे त्यांना पाठवले होते. आदित्य आणि नेहा अटक झाली. राहुल वाचला. दोन महिन्यांनी राहुल पुन्हा त्या लायब्ररीत गेला. त्याने जुन्या रॅककडे नजर टाकली. तेथे पुन्हा एक डायरी पडलेली होती. कव्हरवर लिहिलं होतं, "project black night part two." राहुलच्या हातून डायरी खाली पडली. कारण पहिल्या पानावर लिहिलं होतं, दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस, पुढचा बळी राहुल देशमुख. दहा डिसेंबरचं नाव पाहून राहुलचे हात थरथरू लागले. तो मोठ्याने पुटपुटला, "हे शक्य नाही. आदित्य आणि नेहा तुरुंगात आहेत." पण डायरीतली अक्षरं स्पष्ट होती. खुनी कोणीतरी वेगळाच होता आणि तो अजून मोकाट फिरत होता. राहुलने डायरी घट्ट पकडली. त्याच्या डोळ्यांत भीती, राग आणि गोंधळ सगळं एकत्र होतं. त्याला जाणवलं, हे प्रकरण तोडायचं असेल तर त्याला स्वतःच सत्य शोधावं लागेल. डायरीत पुढच्या पानावर काही कोडेड नोट्स होत्या. काळं घड्याळ, चौथा मजला, नऊ साडेनऊ रात्री. राहुलने लगेच तपासायला सुरुवात केली. त्याने इंटरनेटवर शोधलं. पुण्यातल्या सायनर्जी टॉवरच्या चौथ्या मजल्यावर पूर्वी सायबर क्राईम रिसर्च लॅब होती, पण ती गेल्या वर्षी बंद झाली होती. त्याने ठरवलं, तिथे जायलाच हवं. पण एकट्याने नाही. राहुलने पोलीस अधिकारी सुमित पाटील यांना भेटून सगळी कहाणी सांगितली. सुमित सरांनी आश्वासन दिलं, "यावेळी आम्ही तुझ्या मागे आहोत. खुनी कुणीही असो, त्याला वाचू देणार नाही." नऊ डिसेंबरची रात्र. राहुल, सुमित आणि दोन कॉन्स्टेबल्स सायनर्जी टॉवरला पोहोचले. जुनी, मोडकळीस आलेली बिल्डिंग, चोहीकडे शांतता. चौथ्या मजल्यावर पोहोचल्यावर त्यांना एक मोठं काळं घड्याळ दिसलं. त्याच्या मागच्या भिंतीवर एक नवीन नोट चिटकवलेली होती. "पाहिलंस ना राहुल? तुला वाचवायला पोलीस आलेत, पण तेही आज रात्री तुला वाचवू शकणार नाहीत." अचानक मागून कुणीतरी वेगाने धावत आलं आणि एका कॉन्स्टेबलवर हल्ला केला.
पिस्तूल, सावल्या, किंचाळ्या, सगळं काही क्षणभरात घडलं. खुनी पळून गेला, पण त्याने जमिनीवर एक फोटो टाकून दिला. फोटोत राहुल आणि एक अनोळखी मुलगी एकत्र होते. फोटोच्या मागं लिहिलं होतं, तीच तुझ्या मृत्यूची सुरुवात आहे. राहुलने तो फोटो पाहिला, पण त्याला ती मुलगी ओळखता येईना. दुसऱ्या दिवशी कॉलेजमध्ये एक नवीन मुलगी आली, अंजली. ती बघताच राहुलच्या अंगावर काटा आला. तीच ती फोटोमधली मुलगी होती. अंजली शांत, गूढ आणि रहस्यमय स्वभावाची होती. राहुलने तिला विचारलं, "तुला माझं नाव कसं माहीत?" अंजली हळूच म्हणाली, "कारण मी तुला वाचवायला आले आहे." अंजलीने सांगितलं की तिचा भाऊ विक्रम एक हॅकर होता. त्याने प्रोजेक्ट ब्लॅकनाईट तयार केलं होतं. विक्रमला माफियाने मारलं, कारण त्याने त्यांच्या बेकायदेशीर डील्सचा पुरावा गोळा केला होता. मात्र मरण्याआधी विक्रमने त्याची सगळी माहिती एका कोडेड डायरीत लपवली होती आणि त्या डायरीतल्या लोकांना एक-एक करून संपवलं जात होतं. शेवटचं नाव राहुलचं होतं, कारण राहुलचा बाप देशमुख सर माफियाच्या पैशांचा मोठा डीलर निघाला. राहुलला सगळं ऐकून धक्का बसला. त्याला आपल्या बापावर कधीही शंका नव्हती. दहा डिसेंबरची रात्र. अंजली, राहुल आणि सुमित सर एका गोपनीय जागी भेटले. त्यांनी सगळे पुरावे एकत्र करून पोलिसांच्या स्पेशल टास्क फोर्सला कळवलं. रात्री साडेअकराला लायब्ररीत शेवटचा सामना ठरला. तिथे राहुलच्या बापाला बोलावण्यात आलं होतं. राहुलने वडिलांना विचारलं, "बाबा, हे सगळं खरं आहे का?" देशमुख सरांच्या डोळ्यांत पाणी आलं. "हो राहुल, पण मला माहीत नव्हतं की गोष्ट इतकी पुढे जाईल. तुला मारण्याचा आदेश मी दिलेला नाही." अचानक गोळीबार सुरू झाला. मुख्य मास्टरमाइंड समोर आला, डीसीपी आहेर, जो स्वतः पोलिसात असून माफियाचा मुख्य साथीदार होता. अंजलीने पिस्तूल काढून आहेरवर गोळी झाडली, पण त्याने राहुलवर निशाणा साधला. त्या क्षणी देशमुख सर राहुलसमोर उभे राहिले. गोळी त्यांच्या छातीत घुसली.
देशमुख सर जमिनीवर कोसळले. शेवटचे शब्द फक्त राहुलसाठी. माझ्या पापाची शिक्षा मलाच मिळाली, मुला. तू जग, तुझं आयुष्य वाचव. सुमित सर आणि स्पेशल टास्क फोर्सने आहेरला ठार केलं. प्रोजेक्ट ब्लॅक नाईट संपलं. राहुलने वडिलांना मिठीत घेतलं, डोळ्यांतून अश्रू वाहत होते. त्या रात्रीचं शेवटचं पान रक्तानं लिहिलं गेलं होतं. सहा महिने झाले. राहुल आणि अंजली पुण्याबाहेर एका छोट्या गावात स्थायिक झाले. सगळं शांत झालं होतं. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.